अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी बीडचे जे सिव्हिल सर्जन आहे डॉक्टर ashok thorat यांच्याबद्दल आहे. ह्या डॉक्टर ashok thoratनी अध्यक्ष महोदय कोविडच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या बीड जिल्ह्यामध्ये केला. भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली. चौकशीसाठी तिकडे अहवाल आहे. आप मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की जी चौकशी झाली त्याच्यामध्ये ते दोषी सापडले होते. दोषी सापडल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय त्यांची बदली कुठेतरी मुंबईला नाशिकला करण्यात आली मोठ्या जागी. तिकडेही त्यांनी काय केलं I don't know, पण ते परत आता दोन तीन महिन्याआधी परत जिकडे भ्रष्टाचार घडला बीड जिल्ह्यामध्ये परत त्यांची बदली बीड जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन मधून झाली. आता अध्यक्ष महोदय, हे बरोबर आहे का? म्हणजे जिकडे एवढा प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केला त्यांना परत इकडे कसं आणलं गेलं? तर अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना दोन दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक आहे जी जी चौकशी झाली ती चौकशी सखोलपणे तुम्ही कंप्लीट करणार आहात का? कंप्लीट झालं त्याचा टाइम फ्रेम काय असणार आणि ह्या व्यक्तीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की आपण हे जी पूर्ण ह्या मनुष्याने सगळा खराबपणा म्हणजे आपल्या या बीड जिल्ह्यामध्ये केला आहे त्याच्यासाठी त्यांना तुम्ही सस्पेंड करणार का? कारण हे परत परत त्यांची बदली करून काही त्याचा उपयोग होत नाही. अध्यक्ष महोदय, त्यांना सस्पेंड करायला पाहिजे, कारण जेव्हा कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला, जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी ऍडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला, जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला, त्यांना परत आणून, तर अध्यक्ष महोदय तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का?
प्रश्न प्रश्न प्रश्न.
ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार नमिता मुंदडा यांनी जी काही लक्षवेधी मांडलेली आहे, या लक्षवेधीमध्ये बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या एकूण कामकाज त्यांच्या एकूण कामकाजाबद्दल खूप गंभीर अशा पद्धतीचे आक्षेप असल्यामुळे त्याबद्दलची ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीच्या अनुषंगानं उत्तरामध्ये ज्या काही एकूण सगळे आम्ही मुद्दे घेतलेले आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांमध्ये निश्चितपणाने याच्यातले सगळे दोष दिसत आहेत आणि हे दोष दिसत असल्यामुळं म्हणजे अगदी बीड यांनी सिव्हिल सर्जन बीड यांनी चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी वितरित झाला, त्याच्यानंतर एकाहत्तर पॉईंट पासष्ट कोटी इतकीच रक्कम खर्च झाली. जिल्हाधिकारी बीड यांच्याकडून परत आणखीन कोविड एकोणीस कोविड नाईन्टीनच्या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरता वितरित झालेल्या निधीचे जे काय मुख्य व लेखा वित्त अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडून लेखा परीक्षण करून घेऊन त्यांनी जो काय अहवाल सादर केला त्या अहवालानंतर प्राथमिक चौकशीमध्ये जे काय पहिल्या टप्प्यातले जे काय एकूण सगळे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्स नंतर या सगळ्यात बीड जिल्हा जिल्हा रुग्णालय बीड या संस्थेकडून करण्यात आलेल्या औषध आणि साहित्य खरेदी संदर्भात सकृत दोषांनी अनियमितता झालेल्याचे ठळक मुद्दे आहेत. त्याचबरोबर याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अजूनही गंभीर आहेत की स्टरलाइट सर्जिकल ग्लोव्ह जे आहेत
मग त्याला सस्पेंड करणार आहात की नाही तेवढं विचारलंय त्यांनी.
या
हा, गंभीर आहे, पण आपण काय करणार आहात ते सांगा. एक मिनिट, एक मिनिट, मंत्र्यांना उत्तर देऊ द्या. मंत्र्यांचं उत्तर होऊन जाऊ द्या. चला
या सगळ्या विषयाला लक्षात घेतल्यानंतर निश्चितपणानं हे जे जिल्हाधिकारी सॉरी सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि सस्पेंड करून तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काय एकूण सगळ्या विभागीय चौकशीसाठी सुद्धा खूप उशीर झाला आहे तो सुद्धा तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करून ज्याच्यात ह्याच्यातले जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई, गुन्हे आवश्यक असतील तर शासकीय कारवाई होईल.
चला, पुढे पुढे. सस्पेंड झाले ते, झाले ना आता, झाले ना. पहा, अहो प्रशांतजी, प्रशांतजी, प्रश्न पूर्ण झाला.
गोष्ट ऐका अध्यक्ष, प्लीज. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, चौकशी करणारे या कटेहऱ्यामध्ये उभे केले पाहिजे. राक्षस वृत्तीचे लोक आहेत अध्यक्ष महोदय. चार वर्ष झाले, एकवीस पासून चौकशी करतात, अनियमितता दाखवतायत. अरे कसली अनियमितता? त्यांनी दोन हेड मधून तीनशे बेड दाखवले आणि खरेदी केले फक्त शंभर. सगळे ऑक्सिजनचे प्लांट डिझेल. आणि म्हणून ज्यांनी अगोदर चौकशी केली होती त्यांनी त्यांची चौकशी बरोबर केली नाही. तुमचे धन्यवाद, तुम्ही सस्पेंड केलं मंत्री महोदय, परंतु हे ज्यांनी ही चौकशी या लेवलवर केली होती, खाल्ला आमचा चार चार वर्ष, चार वर्षामध्ये यांनी अजून करप्शन केलंय.
प्रश्न विचारा ना.
म्हणून ज्यांनी चौकशी अगोदर केली त्यांची सुद्धा तुम्ही व्यवस्थित, आपल्याकडे नियम आहे, ती चौकशी लावणार का?
चला पुढे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रशांत बंब साहेबांनी जो काय आता प्रश्न मांडला आहे हा मुद्दा बरोबर आहे की एका बाजूला जे चुकीचे लोक असतील त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, पण त्याचबरोबर त्याला जर दिरंगाई झाली असेल, मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये जे सांगितलंय की एका बाजूला आजच सस्पेन्शन त्यांचं होईल, सस्पेन्शनच्या बरोबरीनं दुसरा पार्ट असतो तीन महिन्याच्या आत त्या सगळ्याबद्दलचे काही जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि आपण जी सूचना मांडली म्हणजे अशा पद्धतीने एखादी चूक झाली असेल तर सातत्यानं त्याला जर का पाठीशी कोण राखत असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा योग्य ती चौकशी समिती नेमून कारवाई करण्यात येईल.